राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी आदर्श भारत माझा सदैव न्याय हक्कासाठी आपल्या तातर शरद पवार साहेबांना दिले शरद पवार साहेबांच्या शुभास्ते या ठिकाणी या स्मृती स्थळाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि यानंतर आता नामफलकाचं अनावरण या ठिकाणी केलं जात आहे तत्पश्चात पवार साहेबांच्या शुभहस्ते पुतळ्याचं अनावरण केलं जाईल अनावरण पवार साहेबांच्या पवार साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी पुतळ्याचं अनावरण होत आहे टाळ्या वाजवून आपण या गोष्टीचा आनंद साजरा केला पाहिजे आदरणीय दादा जा ज्यांनी राजकारणात कधीही स्वार्थी बुद्धीचं राजकारण केलं नाही निस्वार्थ वृत्तीनं समाजाची निरलस सेवा करणारं व्यक्तिमत्व म्हणून आदरणीय प्रात्यांकडे अधर्ण आपण आदरानं पाहत होतो यापुढेही पाहत राहू आणि नव्या पिढीला या संपूर्ण समाजकार्याची ओळख व्हावी तात्यांचं जीवन काय होतं त्यांनी समाजासाठी काय योगदान दिलं या सगळ्या गोष्टींची या ठिकाणी नव्या पिढीला माहिती व्हावी यासाठी हा सारा खटाडो बाळराम पाटील साहेब आणि शाळा व्यवस्थापन समिती त्याचबरोबर माझी विद्यार्थी संघटना यांनी चालवलेला आहे आणि त्यामुळे निश्चितपणे तात्यांचे जाजवल्य विचार पुढच्या भावी पिढीपर्यंत निश्चितपणे पोहोचतील बुद्धीनं समाजकारण करणारा एक पुरंदर नेता म्हणून आदरणीय तात्यांचा लौकिक होता आणि तो आजही अबाधित आहे तात्यांनी केलेल्या आज आजपर्यंतच्या राजकीय आणि सामाजिक वाटचालीमध्ये त्यांनी ज्या पद्धतीचं काम केलं तर काम नव्या पिढीपर्यंत पोहोचावं या भावनेतून आदरणीय आमदार साहेब म्हणजे अर्थात बाळाराम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी स्मृतीस्थळाचं स्मृतीस्थळाची उभारणी करण्यात आली तात्यांचा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला यांच्या जयंतीचं औचित्य साधत आज या ठिकाणी त्यांच्या स्मारकाचं उद्घाटन आणि पूर्णकृती पुतळ्याचं अनावरण दत्तशेख पाटील यांच्या समवेत राहिलेला आहे आणि त्यांच्या समवेत पुलोदच्या कालखंडामध्ये मुख्यमंत्री आमदार म्हणून तात्या कार्यरत होते रयत शिक्षण संस्थेमध्ये प्रदीर्घ काळ त्यांच्या सोबत तात्याने काम केलं ते देशाचे नेते आदरणीय पवार साहेब यांच्या शुभ हस्ते आज आपण आयोजित केलेला आहे या सोहळ्याचे केंद्रबिंदू आदरणीय पवार साहेब त्यांच्या समवेत आलेल्या काकील शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय दळवी साहेब या कार्यक्रमाचे अध्यक्ष शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस भाई जयंत पाटील संस्थेचे वाईस चेअरमन डॉक्टर पाटील सदस्य बाबासाहेब देशमुख किशोरजी दराडे माझे आमदार श्रीकांत देशपांडे दत्तात्रय सावंत व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे रायगड जिल्ह्यातील सर्व सन्माननीय सहकारी रयत शिक्षण संस्थेच्या प्रशासनाचे आमची सारे वरिष्ठ मंडळे या ठिकाणी उपस्थित रयत सेवा तात्यांवर प्रेम करणारे या परिसरातील सर्व कार्यकर्ते बंधू भगिनी आपल्या साऱ्यांच या सोहळ्यासाठी स्मारक समितीच्या वतीनं पाटील परिवाराच्या वतीनं नावडे ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं माझी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतो ज्याने आपलं आयुष्य एक आरसपाने पुस्तकासारखं जगलं विचाराशी कायम बांधील की राखत शेतकरी कामगार पक्षापती निष्ठा राखत ज्याने आपलं आयुष्य व्यतीत केलं रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून ओपन एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून या ठिकाणी साहेब गोटीराम शेठ आणि त्यांच्या तत्कालीन सहकार्यांच्या मदतीनं या परिसरामध्ये शिक्षणाची सुविधा दिली आणि खऱ्या अर्थानं पनवेल धोरण आणि नव्या मुंबईचा हा परिसर साक्षर करण्याचं काम केलं त्या तात्यांच्या स्मारकाच्या अनावरणाच्या निमित्तानं पत्रकार मित्र आणि तात्यांवर प्रेम करणारे माझे सारे सहकारी आपलं मनापासून स्वागत करत असताना हे स्मारक बनवण्याचं

एक विद्यार्थी आणि एक विद्यार्थिनी शाळेकडे जातानाच शिल्प त्यांनी साकारलं अमित पाटील यांचं मनापासून आभार व्यक्त करेन समर्पक तात्यांच्या आयुष्य जगलेल्या माणसाच्या स्मारकाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी साकारलं आणि खऱ्या अर्थानं आज तरुण पिढीला जुन्या काळामध्ये काम केलेल्या मंडळींच्या बाबतीत माहिती आहे अशी परिस्थिती नाही हा आहे हा साहेब मंडळींनी भरलेला आहे आणि त्यामुळे काही संघर्ष आमचा चालू आहे त्याच्यामुळे देवा पाटील सोडले तर जुन्या पिढीतल्या पुलाची ही माहिती किंवा त्यांच्या आयुष्याविषयी माहिती नव्यानं आलेल्या या मंडळींनाही नाहीये आणि नवीन पिढीला देखील नाहीये तात्यांचं आयुष्य हे संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आणीबाणी आल्यानंतर या ठिकाणच्या तरुणांना रोजगाराच्या संधी हजारो तरुणांना त्या कारखान्यामध्ये प्रत्येक कारखान्यामध्ये नेऊन दिलेल्या नोकऱ्या एवढ्या पुरत सीमित नाही तर तात्यांचं आयुष्य म्हणजे विचारांची बाधितीच एक मोठ प्रतीक आहे पक्षाशी निष्ठेच एक मोठ बुद्धिमंत उदाहरण आहे आणि हे सारे गुण आज आपण बघतोय कि दुर्मिळ होत चाललेले आहेत राजकारणाच्या स्वार्था कुठे कुटुंब बोर्ड जबरदस्तीन किंवा दबाव तंत्रान परिवार फोडून त्यातले सदस्य आपल्या पक्षामध्ये घे पक्ष बदलून पद मिळव असताना राजकारणामध्ये सामाजिक क्षेत्रात काम करू आयुष्यामध्ये केलेलं आहे ते या तरुण पिढी पुढे या नवीन आलेल्या मंडळी पुढे जावं आणि खऱ्या अर्थानं त्यांच्यावर राजकीय सामाजिक सहकार व्हावेत म्हणून हा एक छोटासा प्रयत्न आम्ही

काम करण्याची संधी दिली नऊ मे ला संपूर्ण शिक्षण संस्था सातारला एकवटलेली असते आठ मे कार्यक्रमाचा उल्लेख त्या ठिकाणी आपण नऊ मे सातारच्या त्या कार्यक्रमामध्ये केला बाळाराम कुठेतरी समोर मला दिसतोय अतिशय चांगलं काम करून तरुण मुलं करायचा प्रयत्न करतायत याचा उल्लेख केला आणि महिनाभराच्या आता आपण रेड शिक्षण संस्थेच्या रायगड विभागाचा चेअरमन चे म्हणून काम करण्याची मला संधी दिली आपल्या सोबत आयुष्यामध्ये काम करता आलं आपल्या बरोबरीन विधिमंडळामध्ये अजित दादांच्या सोबत रोहित दादांच्या सोबत काम करता आलं सुप्रिया ताईच्या सोबत काम करता आलं दोन पिढ्यांची ही वाटचाल निश्चितपणानं माझ्याही आयुष्याला वेगळं वळण देऊन केले आणि कामाच्या बाबतीत आपण किती काम करू शकता याची जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपला दिनक्रम बघितल्यानंतर मिळाली आपल्या आदर्शावर काम करण्याचा प्रयत्न आम्ही मंडळी करतोय अनेक राजकीय स्थित्यांतर या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाला आज पहावी लागत आहेत अनुभवावी लागत पण तात्यांच्या आयुष्याचा सारीपट सामोरं आणला की माझ्यासारखा कार्यकर्ता मनोमन तयार होत कि किती त्रास झाला तरी मी पक्षाची निष्ठा सोडणार नाही दिलेली कार्य संस्कृती मी सोडणार नाही आणि त्यांच्या आदर्शावर चालत काम करण्याचा प्रयत्न मी शिक्षण क्षेत्रात सामाजिक क्षेत्रात निश्चितपणानं करेन आपली आशीर्वादाची सुदोरी या दृष्टीनं आम्हाला भेटते शेतकरी कामगार पक्षाचे आमचे सरचिटणीस भाई जयंत पाटील आणि जिल्ह्यातील थी तालुक्यातील पनवेल मधील माझ्या सहकार्यांच अतिशय अनुभव असं सहकार्य सा या कठीण परिस्थितीमध्ये माझ्या सोबत राहत आणि काम करण्याची ऊर्जा उर्मी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला याच्यातून मिळते आपण सारे जण आज तात्यांच्या जयंतीच्या निमित्तानं या सोहळ्यासाठी आला साहेब आपण या पुतळ्याचं अनावरण करण्याचं आमचं गर मान्य केली त्याबद्दल आपलं सन्माननीय व्यासपीठाच चा समोरील आभार व्यक्त करतो आपलं मनापासून स्वागत करतो आणि प्रास्ताविकाच्या या क्षणामध्ये आपल्या साऱ्यांना विनंती करतो की तात्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण आलेला आहात पाटील परिवाराच्या वतीनं माझी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं या शाळा समितीच्या वतीनं या ठिकाणी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलेला आहे कार्यक्रम संपला तरी आपण कोणीही स्नेहभोजन घेतल्याशिवाय जाऊ नये अशा पद्धतीची विनंती आपल्याला करतो आपला साऱ्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि माझं लाभलेलं प्रस्ताविक मी या ठिकाणी आवर्त घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय कधवी